नमस्कार. आजकाल एक शब्द नेहमी आपल्या कानावर पडतो ते म्हणजे की त्याचा ऑरा सूट होत नाही आहे, त्याचा ऑरा बरोबर नाही आहे, त्याचे व्हाईब्स आणि माझे व्हाईब्स मॅच होत नाही आहे. व्हाईब्स म्हणजे व्हायब्रेशन्स मॅच होत नाही आहे, त्यामुळे आमचा स्वभाव जुळत नाही आहे, कदाचित त्याच्या ऑरामध्ये प्रॉब्लेम आहे, असे शब्द आपल्या कानावर पडतात. तर ऑरा जो आहे हा प्रत्येक मानवाला आहे, म्हणजे प्रत्येक सजीव गोष्टीला आहे. जसा सजीवांना आहे तसा निर्जीव गोष्टींना देखील आहे, कारण की आपल्या घराला देखील ऑरा असतो, एखाद्या जागेला ऑरा असतो. म्हणून एखादी जागेमध्ये आपण गेलो की आपल्याला खूप छान वाटतं आणि एखाद्या ठिकाणी गेलो की असं वाटतं कधी आपण इथून बाहेर पडतो म्हणून, कारण की त्याचे व्हायब्रेशन्स, त्याचा ऑरा. वास्तविक पाहता व्हायब्रेशन्स आणि ऑरा जे आहेत हे दोन गोष्टी भिन्न आहेत. ऑरा जो आहे आपल्या शरीराच्या बाहेरच्या बाजूने असतो. बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याचा ऑरा साधारणपणे सहा इंचाचा सांगितला गेला आहे. पण जसं जसं माणूस मोठा होतो, चांगला विचार करतो, चांगलं चिंतन करतो, चांगला अभ्यास करतो, स्वभावामध्ये चांगला बदल घडवतो, चांगला स्वभाव त्याचा असतो, आध्यात्मिक असतो, सात्विक असतो, तसा ऑरा हा वाढत जातो आणि या वाढण्याला मर्यादा नाहीत. आता गंमत अशी आहे की ऑरा म्हटल्यानंतर मग आपल्याला जाणवतं की खूप काही अशी ऊर्जा आहे का, किंवा जी ऊर्जा खूप अशी तेजस्वी आहे का, तर आहे. कारण की आपल्या शरीरामध्ये एक ऊर्जा आहे, तशी आपल्या शरीराच्या बाहेरच्या बाजूने देखील एक ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेतून आपलं व्यक्तिमत्व घडत असतं. म्हणून असं होतं बघा की आपला एखादा आवडता कलाकार असतो किंवा एखादा मोठा सेलिब्रिटी कोणतरी असतो किंवा आपला एखादा आवडता नेता जो कोणी असेल, आपले गुरु असतात, तर जेव्हा ते येतात तर त्यावेळेला आपण आपसुकपणे उभं राहतो. ते आल्यानंतर पूर्ण वातावरण जे आहे ते पूर्ण चेंज होतं. एखादा आपण व्हिडिओ पाहतो आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आपला लगेच मूड बदलतो किंवा खूप छान वाटतं आणि असं वाटतं की या व्यक्तीचा ऑरा किती मस्त आहे, की याचे जे काही शब्द माझ्या कानावर पडतात ते मला खूप छान वाटतंय, खूप हलकं वाटतंय, खूप काही समजतंय मला, असं आपल्या बाबतीमध्ये होतं. तर हाच असतो त्या व्यक्तीचा ऑरा. ऑरा जो आहे हा आपल्या बाहेरच्या बाजूने आहे, आपण बघितलं, पण हा ऑरा फक्त अलीकडे एका अशातला भाग नाही, म्हणजे अलीकडे मोजता येतो, त्याबद्दल आपण बोलणार आहोतच. पण ऑरा जो आहे तो आपल्या देवदेवतांना देखील आहे. सगळ्या देवतांच्या मागे बघा एक असं भगव्या रंगाचं, पिवळ्या रंगाचं एक वलय असतं किंवा एक प्रकाश असतो. कुठलाही देवाचा फोटो आला तर एक प्रकाश मागून आलेला असतो, तो प्रकाश म्हणजे त्या व्यक्तीचा ऑरा आहे. ह्या ऑराला प्राणमय कोश असं देखील म्हणतात आणि हा प्राणमय कोश जो आहे हा प्रत्येक व्यक्तीला आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या व्यक्तीची नजर कशी आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, त्याचं वागणं कसं आहे हे आपण सांगू शकतो. मग त्या व्यक्तीची आपली ओळख असते नसते हा भाग वेगळा, हे जाणवतं आपल्याला, कारण की त्याचा ऑरा आपल्याला रीड करता येतो. आणि रेकीमध्ये आपल्याला ऑरा खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे, कारण की आपला ऑरा आपल्याला वाढवत न्यायचा असतो. त्याचबरोबर आपण समोरच्या व्यक्तीच्या ऑरावर काम करतो. त्याचा ऑरा जर डिस्टर्ब असेल त्याचा शरीरातला ऑरा, शरीराच्या बाहेरचा ऑरा जर डिस्टर्ब असेल तर आपल्याला निश्चितपणे त्याच्या ऑरावरती काम करून अगोदर ऑरा क्लीन करावा लागतो. त्यामुळे रेकी हा विषय जो आहे, जे ॲक्च्युअल विषय शिकवणार आहोत, शिकणार आहोत आपण, त्याची सुरुवात झाली असं आपण म्हणूया, कारण की एक दोन व्हिडिओ ऑराचे येतील, मग आपण सिम्बॉलवर येणार आहोत. अनेकांनी प्रश्न विचारला की रेकीचे सिम्बॉल्सचं काय मिळणार आहे, सांगणार आहे. काही काळजी तुम्ही करू नका. सप्तचक्र आपण डिटेलमध्ये शिकलेलो आहोत, त्यामुळे तुम्हाला आत्ता रेकीचे जे सिम्बॉल्स आहेत ते शिकण्यामध्ये अजून जरा सहजता प्राप्त होईल आणि त्याच्या माध्यमातून आपण चांगले रेकी हिलर बनणार आहोत. आज आपण ऑराविषयी पाहतो आहे. तर ऑरा जो आहे हा ऑरा आपल्याला दिसतो का? तर दिसतो. अशा डोळ्याने दिसतो का? तर दिसत नाही, तो जाणवतो. पण काही कॅमेरा आहेत, काही यंत्रणा आहे ज्याच्या माध्यमातून आपण ऑरा शोधू शकतो, ऑरा समजून घेऊ शकतो. एकोणीसशे एकोणचाळीस साली रशियन शास्त्रज्ञ डॉक्टर किर्लिन यांनी ऑरा मशीनचा शोध लावला. त्यांनी त्यांच्या कुटुंबाने, पत्नीने, त्यांच्या मित्रपरिवाराने दिवस रात्र प्रत्येक मानवामध्ये एक एनर्जी आहे, प्रत्येक सजीवामध्ये एक एनर्जी आहे याचा शोध ते घेत गेले. आणि झालं असं की त्यांनी एका यंत्राचा शोध लावला. एक स्कॅनिंग मशीनसारखी मशीन होती, आपल्या शरीरातला अवयव त्याच्यामध्ये ठेवायचा आणि त्याच्यामधून काही कलर्स बाहेर पडायचे आणि ते कलर्स सांगायचे, त्यांची स्केल असायची की तुमचा ऑरा एवढा एवढा आहे, मग तो जास्त आहे कमी आहे, त्या स्केलवर डिपेंड असायचं. जसं आपण म्हणतो ना की हिमोग्लोबिन एखाद्या व्यक्तीचं किती आहे, नऊ आहे, मग तेरा पाहिजे तर नऊच आहे, म्हणजे हिमोग्लोबिन आपल्याला वाढवायला पाहिजे. अशाप्रमाणे ती एक यंत्रणा होती. तर झालं असं की यांनी पहिल्यांदा जेव्हा प्रयोग केला तेव्हा झाडाच्या पानावर त्यांनी प्रयोग केला, कारण की झाडाचं पान हे सजीव आहे, बरोबर ना. तर प्रयोग केला आणि त्यांनी लिहिलं की या झाडाच्या पानाचा ऑरा हा एवढा एवढा आहे. दुसऱ्या दिवशी परत प्रयोग केला तर त्यावेळेला त्या झाडाच्या पानाचा ऑरा जो होता तो बदललेला होता, म्हणजे कमी झालेला होता. तर ते नाराज झाले, ते म्हणाले की बहुतेक आपला प्रयोग फसला. तेव्हा त्याचा मित्र म्हणाला की प्रयोग नाही फसला, कारण तुम्हाला जे झाडाचं पान काल दिलेलं होतं हे फ्रेश ताजं ताजं तोडलेलं होतं आणि आज जे दिलेलं आहे कालचं तोडलेलं आहे. एका दिवसामध्ये एका झाडाच्या पानामध्ये एवढा फरक पडू शकतो. आता इमॅजिन करा की जी लोकं अज्ञानामध्ये वर्षानुवर्ष राहतात, ज्या घरामध्ये देवपूजा होत नाही, ज्या घरामध्ये सतत भांडणं असतात, क्लेश असतात, ज्या घरामध्ये आध्यात्मिक वातावरण नाही, असे अनेक आपण एरिया बघतो ज्या ठिकाणी खूप अशी हाणामारी चालते, गुंडगिरी चालते, तुम्हाला लगेच जाणवतं की त्या ठिकाणी काहीतरी चुकीचं आहे, त्या मार्गाने जायला नको किंवा आपण त्या घरामध्ये देखील जायला नको. हे जाणवतं? जाणवत असेल तर लगेच कमेंट करा की तुम्ही अशा कोणत्या घरामध्ये गेला आहात का, तुम्हाला वाटतंय की मी इथून लवकरात लवकर बाहेर पडली पाहिजे, पडलो पाहिजे, की जेणेकरून मला इथे खूप तरी अस्वस्थ होतं आहे. याचं कारण आहे, कमेंट करा, मी सांगतो ह्याचं कारण आहे, आणि ते कारण म्हणजे की तुम्हाला ऑरा कळायला लागलेला आहे. आणि ज्यांना ज्यांना असं जाणवलं की हा व्यक्ती, हे घर किंवा हा एरिया हा बरोबर नाही, मला ती गोष्ट जाणवते, कुठेतरी मला निगेटिव्ह व्हायब्रेशन्स येत आहेत, निगेटिव्ह थॉट्स मला येत आहेत. निश्चितपणे तुम्ही चांगले रेकी हीलर बनू शकता, कारण की ती शक्ती तुम्हाला आहेच. आज आपण फक्त इथून पुढचे दोन व्हिडिओ आपण डिकोड करणार आहोत ती. तर त्यांनी झालं असं की त्यांनी म्हणलं की बरोबर आहे, कारण की आपण जे कालचं पान घेतलं होतं हे ताजं ताजं तोडलेलं होतं, आज जे घेतलेलं आहे कालचं तोडलेलं आहे. एका पानामध्ये एका दिवसामध्ये एवढा फरक पडू शकतो, तर मग आपण अज्ञानामध्ये काही काही लोकं जी राहतात किती फरक पडू शकतो याचा आपण विचार केला बरा. यासाठी सात्विक बोलणं, चांगलं राहणं, चांगलं विचार करणं, चांगलं अन्न सेवन करणं, चांगलं म्हणजे फक्त व्हेज खाणं असं नव्हे, जे तुम्ही खात आहात ते प्रेमाने खाणं, त्याचबरोबर चांगले कपडे परिधान करणं, ह्या सगळ्यांमुळे आपला ऑरा वाढत जातो. चांगलं नामस्मरण, चांगले सत्संग, लोकांच्या मध्ये जाऊन चांगल्या लोकांशी व्यवहार, याच्यामुळे आपला ऑरा वाढत जातो आणि ऑरा वाढण्याला मर्यादा नाहीत. असं म्हणतात की गौतम बुद्धाचा ऑरा हा साठ मैलापर्यंत होता, म्हणजे साठ मैलापर्यंतच्या आजूबाजूच्या लोकांना त्यांचं अस्तित्व जाणवायचं असं म्हटलं जातं. विचार करा की असे किती सत्पुरुष आपल्या जीवनामध्ये आहे. मी कधी कधी विचार करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा ऑरा किती असेल, स्वामी विवेकानंदांचा ऑरा किती असेल, संत तुकाराम महाराजांचा ऑरा किती असेल, है ना, किती यांचा ऑरा असेल, संत तुलसीदासांचा ऑरा किती असेल, की आजही त्यांचं जे काही प्रभुत्व आहे आजही एवढं आहे की आपल्या मनावरती ते आज राज्य करतात, है ना. छत्रपती संभाजीराजांचा ऑरा किती असेल, खूप ह्या गोष्टी मनामध्ये येतात. कदाचित त्यावेळेला ऑरा मशीनसारखा मशीन असती तर कदाचित आपण त्यांचा ऑरा मोजू शकलो असतो. अर्थात ते मोजण्याच्या पलीकडचे लोक होते, तो भाग वेगळा असो. तर पुढे कालांतराने ही मशीन जी आहे त्याचं त्याचं रूपांतर जे आहे ते कॅमेरामध्ये झालं. आता किर्लियन कॅमेरा आहे, त्याच्यातून फोटो काढले जातात आणि त्या फोटोमध्ये अशी ॲडजस्टमेंट आहे की ते सांगतं की तुमचा ऑरा किती आहे, तुमचा ऑरा कुठे डिस्टर्ब आहे, किती डिस्टर्ब आहे. पण ती एकंदरीत प्रक्रिया जी आहे ती थोडीशी महाग आहे आणि आपण सर्वसामान्य व्यक्तींना तेवढं परवडणार नाही आहे. तर त्यासाठी आपणच या माध्यमातून ऑरा कसा क्लीन करायचा, ऑरा कसा ओळखायचा हे देखील आपण पुढच्या दोन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजपासून तुम्ही ऑब्झर्वेशन करा की एखाद्या व्यक्तीला प्रॉब्लेम आहे तर त्या व्यक्तीचा ऑरा किंवा त्या व्यक्तीची कुठ एनर्जी कशी आहे. ओके, ऑरा आपल्या अवतीभोवती आपण जेव्हा पाहायचा आहे तर अनेक जण अनेक रंग सांगतात, पण मी एक रंग सांगतो तो म्हणजे पिवळा रंग. पिवळ्या रंगाचा ऑरा आपल्याला पाहायचा आहे. हा पिवळ्या रंगाचा ऑरा आपण कसा वाढवत घेऊन जायचा आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ऑरा क्लिन्झिंग कसं करायचं आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण आज ऑरा म्हणजे काय हे आपण समजून घेणं फार गरजेचं आहे. ऑरा म्हणजे एक प्रकाश आहे, ऑरा म्हणजे गाभा आहे, ऑरा म्हणजे एक आभा म्हणजे प्रकाश आहे जो प्रत्येक व्यक्तीला आहे. आपल्याला त्याचा शोध व्यवस्थितपणे घेऊन आपण रेकीच्या माध्यमातून त्या माणसाचा आजार बरा करू शकतो.
बरंच काय ऑराविषयी बोलण्यासारखं आहे. पुढच्या काही व्हिडिओमध्ये याचा विषय निघणारच आहे. आणि ऑराविषयी जरी हे रेकीचा कोर्स झाला असला किंवा रेकीच्या कोर्सनंतर देखील अनेक विषय निघणार आहेत. त्यामुळे जसं जसं आपले व्हिडिओ पुढे जातील तसं तसं आपल्याला खूप डीप जायचं आहे आणि अजून आपण डीप जात चाललेलो आहे. त्यामुळे हा प्रत्येक व्हिडिओ जो आहे तो नीट सेव्ह करा, प्रत्येक वेळेला पहा, या प्रत्येक गोष्टी लिहून ठेवा, कारण की याच्या माध्यमातूनच आपण चांगले हीलर बनणार आहोत. दिनांक अठरा ते एकवीस आपल्याकडे रेकीचा ऑनलाईन कोर्स आहे झूमवरती. मी यासाठी सांगतो की अनेकजण विचारतात की कोर्स आहे का, तर कोर्स आहे. त्याच्यामध्ये लेवल वन आणि लेवल टू आपण शिकणार आहोत. तर त्याविषयी तुम्हाला माहिती हवी असेल तर ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा, तुम्हाला त्याविषयी माहिती पुरवण्यात येईल. तर ह्या माध्यमातून देखील आपण रेकी शिकणार आहोतच. पण अनेकांना असं वाटतं की अजून डीप शिकावं किंवा आम्हाला शिकायचं होतं, खूप दिवस झाले, तर त्यांच्यासाठी ही सुविधा आहे. पेड कोर्स आहे, पण फी अगदी जास्त नाही आहे, त्यामुळे तुम्ही नक्की इन्क्वायरी करू शकता. तर हा ऑरा आपल्या स्वतःला खूप काही देऊन जातो. हा ऑरा आपण पाहिजे तेवढा वाढवू शकतो आणि ह्या ऑराच्या माध्यमातून आपण अनेकांना आपल्याकडे आकर्षित करू शकतो. म्हणजे चांगल्या अर्थाने आपलं व्यक्तिमत्व आपण चांगलं घडवू शकतो. तर आपलं व्यक्तिमत्व आजपासून घडवण्यासाठी चांगलं, उत्तम, अतिउत्तम आणि विशेष करून ज्या लोकांना असं वाटतं की मी सेलिब्रिटी बनावं किंवा मी समाजामध्ये राहून काम करावं, लोकांनी मला ओळखावं, त्यांच्यासाठी ऑराचा अभ्यास अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तुमच्यापैकी किती मेंबरला वाटतं की माझा ऑरा खूप छान झाला पाहिजे, त्यांनी आत्ता कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची आपण माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.